1 मेच्या व कामगार दिनाच्या, महाराष्ट्र दिनाच्या आपल्या सर्वांस मनपूर्वक शुभेच्छा. तर खरं सांगायला जायचं तर, माझ्या भाषणात सुरुवात करायला जायचं तर, आज मी किमान किमान 2 की 3 वर्षानंतर या इथे आपल्या नरिमन भाटनगरमध्ये आलेलो आहे. या नरिमन भाटनगरमध्ये येणं म्हणजे आपल्या हक्काच्या माणसांना भेटणं असं आहे, आपल्या प्रेमाच्या माणसांना भेटणं असं आहे. ते किमान किमान फक्त आणि फक्त आपल्या साईनाथ प्रीमियर लीग तुमच्यामुळे झालेलं आहे. तुमच्यामुळे आज माझं इथे पहिलं भाषण घडत आहे आणि ते रेकॉर्डिंगसुद्धा होत आहे. आपल्या चेहऱ्यावरचे आनंद अश्रू सुद्धा मला पाहून फार आनंद झालेला आहे, फार बरे वाटले. तुमचं असंच प्रेम आणि सहकार्य माझ्या पाठीशी सदैव राहत राहो, अशीच मी माझ्या साईनाथ चरणी, माझ्या साईं चरणी प्रार्थना करू इच्छितो. माझे दोन शब्द इथेच संपवू इच्छितो. माझी रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय शिवराय.
प्रत्येक सामन्याचा मानकरी हे पारितोषिक आपल्याला यांच्याकडून दरवर्षी लाभतात. तसंच यावर्षी सुद्धा त्यांनी हे पारितोषिक दिलेलं आहे. त्यांचा या ठिकाणी आदर सत्कार होतो.
होता त्यावेळेला त्यांनी एक सुरेख गोलंदाजी करून आपल्या संघाला विजय मिळवून दिला. फायनल.